नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही? आज भोगी स्पेशल भोगीची भाजी तुम्हाला मी दाखवणार आहे माझ्या पद्धतीने. इथे मी सर्व भाज्या चिरून घेतलेल्या आहे व्यवस्थित. आता आपण ही भाजी करूया. कढाई ठेवली आहे मी, त्याच्यामध्ये दोन चम्मच तेल टाकलं आहे. आता एक चिरलेला कांदा टाकते मी, तो परतून घ्यायचा. थोडंसं कढीपत्त्याची पानं टाकली आहे मी, ते हल व्यवस्थित परतून घेते. टमॅटो टाकते मी. टमाटा झाल्यावरती भाज्या भाज्या धुवून घेतलेल्या टाकल्या आहेत. भाज्या पण व्यवस्थित परतून झाल्या की मी मसाला टाकते दोन चम्मच. माझा ठेवणीतला मसाला आहे हा. मसाला टाकून पण व्यवस्थित परतून घेणार आहे पुन्हा एकदा त्याला व्यवस्थित असं. आणि गरम पाणी ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे, थंड नाही. इथे हळद, शेंगदाण्याचा कूट आणि मीठ टाकून पाणी टाकले. इथे मी आता बाजरीची भाकरी करायला घेते. इथे भाज बाजरीची भाकरी माझी तयार झाली आहे. भाजी पण इथे होत आली आहे भोगी स्पेशल. आता ही भाजी आणि भाकरी खायला तयार झालेली आहे. तुम्हाला हा माझा ब्लॉग छोटासा भोगी स्पेशल कसा वाटला तो तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ला माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर. बाय.